शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका गरोदर महिलेच्या बाळाचा मृत्यू झाला आहे. संतप्त नातेवाईकांनी यावेळी संबंधित डॉक्टरांवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका गरोदर महिलेच्या बाळाचा मृत्यू झाला आहे. संतप्त नातेवाईकांनी संबंधित डॉक्टरवरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रियंका सुनील बोडके या गरोदर महिलेच्या प्रसूतीसाठी तेवीस मार्च रोजी तिला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बाळाचा मृत्यू झालाय. नातेवाईकांच्या आरोपानुसार डॉक्टरांनी वेळीच योग्य उपचार दिले नाहीयेत, त्यामुळे नवजात बाळाला जीव गमवावा लागलाय. या प्रकरणानंतर मृत बाळाच्या कुटुंबियांनी जिल्हा शल्यचिकित्सकांकडे तक्रार केली आहे. दोषी डॉक्टरांवरती कठोर कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. संबंधित प्रकरणाची चौकशी करून जबाबदार डॉक्टरांवरती कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
माझं नाव आशा रवींद्र आपसुंदे, मी जांबुटके गावची आहे. माझी मुलगी तळवडा इथे दिलेली होती. तिला तिच्या घरच्या माणसांनी अ, त्र्यंबकेश्वर इथं ॲडमिट केलं. तिथे तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की बाळाचं वजन जास्त आहे आणि मुलीची येण्याची वाट कमी आहे, म्हणून तुम्ही अ, सरकारी सिव्हिलला सिव्हिलला दवाखान्यामध्ये न्या आणि तिचं सिजर करा.
सिव्हिलला
म्हणून आम्ही तात्काळ तिला इथं हलवलं, इथं आणलं, इथं ॲडमिट केलं आणि आम्ही डॉक्टरांना ते म्हणे नॉर्मल डिलिव्हरी होईल म्हणून बारा वाजेपर्यंत वाट बघितली आणि तिथून वारंवार आम्ही म्हणत होतो की आम्ही पुरीला सिजर करा, सिजर करा.
सीझर करा, आम्ही म्हणलो सीझर करा. त्यांनी काय सांगितलं आम्हाला का ती नॉर्मल होईल, कशाला तुम्ही दुखणं करून घेत्या. आम्ही थांबून घेतलं. आम्ही त्यांना रवरव म्हणायचो, अहो आमच्या पुरीची तशी कोत राहिली नाही, तुम्ही तिचं सीझर करा.
आणि शेवटी माझी मुलगी
त्यांनी आमचं काही ऐकलंच नाही. त्यांनी शेवटी रात्री काय केलं, आम्ही दोघी जणी होतो, आम्हाला बाहेर काढून दिलं आणि मी खिडकी तिकडं दाराच्या दरवाजामध्ये उभी राहिले. उभी राहिले ते त्यांनी डॉक्टरनं ना डायरेक्ट तिचं पोट दाबले गेलं, पोट दाबले गेलं आणि त्यांच्या संगत चार पाच जणी सिस्टरनी होत्या, त्यांनी पण तिचं खूप हाल केलं.
आणि धबा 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 मारत होत्या
आम्ही धाबा धाबा मारत होत्या, आम्ही ते पण ऐकलं, तिचं मारलं पण डॉक्टरला सांगितलं आम्ही सीझर करा तर आम्ही सांगितलं पैसे लागतील.
आणि डॉक्टरला सांगितलं सिजर करा तर सिजर करा, तर त्यांनी मला हे सांगितलं का पैसे लागतील. एक मराठा समाजाची स्त्री ते दवाखान्यात ॲडमिट होती म्हणून त्यांनी का.
हा एकच होती आमचीच होती.
बबन मुरलीधर बोडके, तळवाडे. माझी सून प्रियंका सुनील बोडके, हिला काल दवाखान्यात ॲडमिट केलं. तिचे नऊ महिने नऊ दिवस पूर्ण भरले होते आणि ती कळा द्यायला लागली दोन वाजेपासून. तर म्हणून आमच्या महिला म्हणा, अहो हिचं सिजर करा. आठ महिन्याच्या महिलांचं सिजर होतं, नऊ महिने नऊ दिवस झाले. डॉक्टर म्हणा तुम्ही येडेत, ती नॉर्मल होणार आहे, आम्ही सिजर करू शकत नाही. रात्री नऊ वाजता ती डिलिव्हरी होताना त्यांनी खूप कळा दिल्या, तिचे हाल केले आणि बाळ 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 म मृत अवस्थेत बाहेर आलं. आता असा अन्याय कोणावर होऊ नये, या डॉक्टर टीम कठोरात कर कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.